नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत गळ्याला गळापट्टी किंवा पायपिंग न लावता आणि कमरेला कमरपट्टी न लावता बॅकपार्टला फिनिशिंग सहित कसं तयार करायचं ते. इथं मी हा बॅकपार्ट घेतलेला आहे. इथं टोटल गळा गळाची उंची आहे इथं साडेआठ इंच, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिनसाठी असं नऊ इंचावर मी मार्किंग करून घेतलं आणि इथं वरती सव्वा इंचाला मी गळा रुंदी घेतलं होतं कटिंग करताना. इथं सव्वा इंचाचं एक मार्किंग केलं वरती गळा रुंदीचं आणि खालच्या साईडने मी दोन इंच दोन लाईन इतकं वाढवून घेणार आहे, म्हणजेच अडीच इंचावर इथं गळा रुंदीची खालच्या साईडने मार्किंग केली गळ्यासाठी आणि हा बॉक्स ड्रॉ करून घेतला. तुम्ही हवं तर वरती जेवढं गळा रुंदी घेतलेलं आहे तेवढंच खालीही ठेवू शकता किंवा तुम्हाला गळा जर थोडासा ब्रॉड पाहिजे असेल तर थोडंसं वाढवूनही घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं हा बॉक्स ड्रॉ करून घेतला आणि आता आपल्याला गळ्याचा शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. मी इथं सिंपल गोल गोल गळाच घेणार आहे, त्यासाठी मी इथं गोल गळ्याचा शेप देऊन घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं गोल गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी इथं हे शेप देऊन घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही शेप तुमच्या मनानुसार तुम्ही कुठलाही शेप देऊ देऊ शकता. इथं मी मार्किंग करून घेतलं, ते मार्किंग डार्क करून घेतलं थोडंसं, जेणेकरून दुसऱ्या साईडनेही ते थोडंसं फेंट फेंट दिसेल. अशा पद्धतीने मी इथं दुसऱ्या साईडनेही थोडंसं फेंट फेंट दिसत होतं, त्या मार्किंगवरच मी इथं गळ्याचा शेप ड्रॉ करून घेतला. अशा पद्धतीने इथं व्हिडिओमध्ये दिसत नसेल पण तुम्ही जेव्हा कटिंग कराल अशा पद्धतीने थोडंसं डार्क करून घेतलं ना, ते दुसऱ्या बाजूने थोडंसं फेंट फेंट दिसतं आणि त्याच्यावरनं आपल्याला थोडं डार्क करून घेतलं ना आपला शेप ड्रॉ. हे बघा, अशा पद्धतीने आपला एकदम प्रॉपर असा शेप इथं ड्रॉ करून झालेला आहे. आता आपल्याला मेन फॅब्रिकचा जो कपडा आहे तो सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि अस्तरचा जो कपडा आहे त्याच्यावर आपण जो मार्किंग केला होता गळ्याचा तो वरच्या बाजूने येईल असा ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला टिप मारायला सोपं जाईल. आणि आता आपल्याला अशा पद्धतीने इथं पिना लावून घ्यायचे आहेत. हे बघा, इथं मी सगळ्या साईडनं पिना लावून घेत आहे, जेणेकरून आपला शेप प्रॉपर येईल, कुठेही कपडा तिकडे इकडे हलणार नाही यासाठी. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे सर्व सगळीकडे पिना लावून लावून घेतल्या आहेत. आता आपल्याला जो शेप ड्रॉ केला आहे त्याच्यावरच आपल्याला टिप टाकून घ्यायचा आहे. हे बघा, आता मी इथं जो शेप ड्रॉ केला आहे त्याच्यावर टिप टाकून घेणार आहे. इथं अशा पद्धतीने जो ज्या मार्किंग केलं होतं त्या मार्किंगवरच आपल्याला बरोबर त्या शेपमध्ये टिप येईल याची काळजी घेत घेत आपल्याला टिप टाकून घ्यायचा आहे. हे बघा, इथं गोलाकार जो आकार आहे तिथं मी असं गोलाकार फिरवून इथं टिप टाकून घेत आहे. इथं अशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत पकडत टिप टाक टिप मारून घेत आहे मी अशा पद्धतीने.
आता आपल्याला कमरेच्या इथं कमरेच्या साईडनं टिप टाकून घ्यायचा आहे. हे बघा, इथं अर्धा इंच इतकं मार्जिन ठेवून आपल्याला टिप मारून घ्यायचं आहे कमरेच्या साईडने. इथं अर्धा इंच मी खाली मार्जिन सोडलेलं आहे आणि आता आपल्याला टिप मारून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथं टिप मारून झालेलं आहे कमरेच्या साईडने. आता आपल्याला या पिना काढून घ्यायच्या आहेत आणि कमरेला जो खालच्या बाजूला एक्स्ट्राचा पार्ट आहे म्हणजे मेन फॅब्रिकचा, तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आपण ब्लाऊज पीस कट करताना थोडा एक्स्ट्राचा कट केला होता. आता आपल्याला गळ्याचा जो मधला पार्ट आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. इथं पाव इंचाचं मार्जिन आतमध्ये सोडून आपल्याला कट करून घ्यायचा आहे गळ्याच्या इथं. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं गोलाकार शेपमध्ये कट करून घेत आहे. आपला जसा आकार आहे तसं आपण पाव इंचाचं मार्जिन सोडून आतमध्ये शिलाईच्या आतमध्ये अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला जो गोलाकार शेप आहे त्या गोलाकार शेपला छोटे छोटे असे कट्स मारून घ्यायचे आहेत आणि आपल्याला इथं कट्स मारताना काळजी घ्यायचं आहे की आपली शिलाई कुठेही कट होऊ नये. शिलाई जर कट झाले की आप आता गळ्याचा ज शेप पूर्णपणे परत बिघडतो, त्यामुळे आपल्याला काळजी घेत घेतच इथं कट्स टाकून कट्स मारून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला अशा पद्धतीने हा ब्लाऊज सरळ करून घ्यायचा. इथं कट्स मारताना नेहमी लक्षात ठेवूनच कट मारायचं की आपल्या शिलाई कधी क कुठं कट होऊ नये. आणि आता आपल्याला हा ब्लाऊज सरळ करून घ्यायचा आहे. हळूवार पद्धतीने इथं हा ब्लाऊज इथं मी सरळ करून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं आपल्याला गळापट्टीही लावायची गरज पडली नाही आणि आता कमरपट्टीही लावायची आपल्याला गरज पडली नाही, तरीही आपला गळा आणि कमरेचा जो पार्ट आहे कमरेच्या साईडचं दोन्हीही आपलं फिनिशिंगमध्ये तयार रेडी होणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं सरळ करून घेतलं. आणि आता आपल्याला इथं गळ्याच्या गळ्याच्या बाजूला आणि कमरेच्या इथं आपल्याला दापटीप मार टाकून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं दापटीप टाकून घेणार आहे. आता ह्या बल ब्लाऊज सरळ करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला गळ्याच्या साईडने दापटीप टाकून घ्यायचा आहे. इथं गळ्याच्या बाजूला थोडंसं पकडत पकडत आपल्याला दापटीप टाकून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत आपल्याला श टिप टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला अस्तरचा जो आतला कपडा आहे तो वरती दिसणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने थोडं पकडत पकडत आपल्याला टिप टाकून घ्यायचा आहे.
इथं मी थोडं थोडंच पकडते जेणेकरून आपला जो अस्तरचा कपडा व वरती येतो तो वरती दिसणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं दापटीप टाकून घेतलेला आहे गळ्याला. आणि आता आपल्याला कमरेच्या इथं कमरेच्या बाजूले बाजूला दापटीप टाकून घ्यायचा आहे. कमरेच्या साईडने हे दापटीप टाकताना आपल्याला अस्तरचा जो कपडा आहे तो बाहेरच्या साईडने दिसू द्यायचा नाही. हे बघा, अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत आपल्याला टिप टाकून घ्यायचा आहे. अस्तरचा जो कपडा आहे तो आतमध्ये फो फोल्ड करून घ्यायचा आहे आणि थोडं पकडत पकडतच आपल्याला टिप टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कुठेही अस्तरचा कपडा वरती दिस दिसला नाही पाहिजे. अस्तरचा जर कपडा वरती दिसला तर आपलं ब्लाऊजचं फिनिशिंग लुक सगळं जातं. हे बघा, अशा पद्धतीने आपलं गळ्याला आणि कमरेला ते दापटीप टाकून घेतलेला आहे. आणि आता तुम्हाला जर याचा कटिंग स्टि कटिंगचा व्हिडिओ आणि पुढचा भाग कसा स्टिच करायचा याचा व्हिडिओ बघायचा असेल तर मी चॅनलवर आधीच अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही जाऊन नक्की बघा. मी अगदी सोप्या सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, अशा पद्धतीने इथं गळ्याच्या पट गळ्याला आणि इथं कमरेला आपलं दापटीप देऊन झालेला आहे. आता आपल्याला अस्तर जॉईन करून घ्यायचा आहे मेन फॅब्रिकला. अशा पद्धतीने इथं मी टिप टाकून अस्तर जॉईन करून घेत आहे. इथं जो आपला मुंड्याचा आकार आहे तो प्रॉपर येईल अशा पद्धतीने आपल्याला टिप टाकून घ्यायचा आहे. इथं मी एका साईडने टिप टाकून घेतलेला आहे अस्तर जॉईन करून. आता दुसऱ्या साईडनेही तशाच पद्धतीने आपल्याला टिप टाकून घ्यायचा आहे. हे बघा, इथं मी दुसऱ्या साईडनेही टिप टाकून झालेला आहे. आता आपल्याला जो एक्स्ट्राचा कपडा होता तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आपण ब्लाऊज कट करताना इथं मेन फॅब्रिकचा जो कपडा आहे तो एक्स्ट्राचा ठेवलेला होता, जेणेकरून आपल्याला शिलाईला कुठेही क शिल शिलाई करताना आपल्याला कुठेही कमी जास्त होऊ नये यासाठी. जास्त झाला तर आपण एक्स्ट्राचा कट करू शकतो, पण कमी पडला तर आपण काही करू शकत नाही. त्यासाठी आधीच एक्स्ट्राचा थोडासा ठेवलेला बरा असतो तो. त्यासाठी मी इथं एक्स्ट्राचाच कट करून घेत असते कुठलाही ब्लाऊज शिवताना. आता आपल्याला अशा पद्धतीने ब्लाऊज फोल्ड करून ठेवायचा आहे सेंटरमध्ये आणि इथं टक्स टाकून घ्यायचा आहे. इथं दीड इंचाचा जो मार्जिन होता तर मी सोडून दिलेला आहे आणि इथं टोटल सात इंच झालेला आहे. दीड इंच सोडून मग सातचा निम्मा होतो इथं साडेतीन, साडेतीनला मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि तिकडं अर्धा इंच इकडं अर्धा इंच अशा पद्धतीने मी टक्सचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि वरती तीन इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी इथं एक इंचाचा टक्स टोटल एक इंचाचा टक्स घेतलेला आहे. अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूनेही तसं तेच मार्किंग करून घ्यायचं आहे. तीन इंचाचा उभा टक्स आणि आडवा टक्स साडेतीन इंचावर आणि अर्धा अर्धा इंच तिकडं अर्धा इकडं अर्धा इंच अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करून आता आपल्याला त्या मार्किंगवर टिप टाकून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि इथं टिप टाकताना कंपल्सरी लॉक करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने टिप लॉक करून घेतलेला आहे आणि इथं परत फिरवून आपल्याला डबल टिप टाकून घ्यायचा आहे. आणि इथं दुसऱ्या साईडनेही अशाच पद्धतीने टक्स टाकून घेत आहे मी. इथं आपलं दोन्ही साईडचं टक्स टाकून झालेलं आहे अशा पद्धतीने. इथं हे बघा, तुम्ही बघू शकता इथं आपलं गळापट्टी किंवा कमरपट्टी न लावता आपलं गळ्याचा जो फिनिशिंग एकदम छान आलेला आहे आणि कमरपट्टी पण एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.